सफाई व झाडू कामगारांना घरकुल व योजना लाभ द्या, वंचित बहुजन युनियनची प्रशासनाला मागणी. सफाई व झाडू कामगार हे समाजातील अत्यंत कष्टकरी आणि उपेक्षित घटक असून त्यांना शासनाच्या घरकुल व अन्य योजनांचा थेट लाभ मिळावा, अशी जोरदार मागणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनने केली आहे. या संदर्भात एक अधिकृत निवेदन प्रशासनाला देण्यात आले असून मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही युनियनने दिला आहे. निवेदनात म्हटले आहे की, हे कामगार महापालिका व इतर संस्थांमध्ये वर्षानुवर्षे कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. मात्र शासकीय नोकरीची कोणतीही शाश्वती त्यांना नाही. शिक्षण, आरोग्य, निवारा या मूलभूत गरजाबाबतही त्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. त्यामुळे शासनाच्या घरकुल योजनेचा थेट लाभ मिळावा, अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच अन्नसुरक्षा योजना, शिष्यवृत्ती, विमा, आरोग्य योजना आणि महिला बचत गटांचे लाभही या कष्टकरी घटकांपर्यंत पोहोचवावेत, असे युनियनने स्पष्ट केले आहे. कोरोना काळात या कामगारांनी जीव धोक्यात घालून शहर स्वच्छतेचे कार्य केले, मात्र आजही ते सामाजिक सुरक्षेपासून वंचित आहेत. या निवेदनावर युनियनने शहराध्यक्ष विजय बगाडे, उपाध्यक्ष दाजेल कामले, सल्लागार परशुराम पाटील, जिल्हाध्यक्ष संजय गुद्दे, सचिव अजयराव कदम, सदस्य सागर सुतार आदींच्या सह्या असून मागण्या मान्य न झाल्यास लवकरच रास्ता रोकोसह तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.